काही विषय निश्चितपणे या ठिकाणी आले की ज्या विषयांच्या संदर्भात बोललं गेलं. somnath suryavanshi यांच्या संदर्भातला जो विषय या ठिकाणी आला, आता याच्यामध्ये पोस्टमार्टम रिपोर्ट हा वेगळा आहे. पोस्टमार्टम ज्यावेळेस आपण करतो त्यावेळी आव्हाड साहेब विसेरा हा प्रिझर्व करतो. पोस्टमार्टमचा रिपोर्ट हा बाह्य जे काही ते हे असतात आणि जे काही आतले पार्ट्स पाहतात त्याच्या आधारावर केला जातो आणि त्याचा अंतिम रिपोर्ट हा विसेराच्या आधारावर येतो. आता विसेराचा जो रिपोर्ट आलेला आहे तो रिपोर्ट आणि पोस्टमार्टम रिपोर्ट याच्यामध्ये विसंगती आहे. तथापि या ठिकाणी जोपर्यंत जस्टिस अचलिया कमिटी, आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या संदर्भातले रिपोर्ट दिले तरी पोस्टमार्टम रिपोर्टचा आधार घेतला, कोणी विसेराचा आधार घेतलेला नाही. पण जस्टिस अचलियांची समिती आपण या ठिकाणी नेमलेली आहे आणि जस्टिस अचलियाच्या समितीला आपण या संदर्भातली टर्म्स ऑफ रेफरन्स दिलेले आहेत. मी आपल्याला सांगतो, निश्चितपणे जर याच्यामध्ये somnath suryavanshi यांच्या मृत्यूच्या संदर्भात पोलिसांच्या मारहाणीत तो मृत्यू झाला किंवा त्याच्यामुळे तो मृत्यू झाला असं अचलिया कमिटीच्या रिपोर्टमध्ये आलं तर विसेरात काय आहे हेही बाजूला ठेवून आणि त्या पोलिसांवर कारवाई केली जाईल. आता आपण तुम्हाला माहिती आहे यामध्ये पोलीस निरीक्षक आणि 4 लोकांना ऑलरेडी सस्पेंड केलेलं आहे. पण जर अचलिया कमिटीने सांगितलं तर मनुष्यवधाचा गुन्हा देखील त्यांच्यावर दाखल केला जाईल. आता त्यातला प्रश्न एवढाच आहे की विसेरा आणि मूळ रिपोर्ट याच्यामध्ये विसंगती आहे.